हॅलो, नमस्कार. तुम्ही आता पाहतात सायलेंट गर्ल चॅनल. तर चला आज मी एक नवीन ट्रिक सांगणार आहे तुम्हाला. मुलं जर नॉनव्हेज खात नसतील, अंड खात नसतील, ऑमलेट खात नसतील, तर ते अंड त्यांना कसं खाऊ घालायचं हे मी दाखवलं आहे. मी माझ्या मुलावर ट्राय करते, त्यामुळे तुम्ही नक्की बिनधास्त करू शकता, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. तर मी ना एक पोळी बनवून घेतली आहे. ती ना व्यवस्थित फुलेल अशी जराशी जाडसर ठेवून बनवून घ्यायची. त्याला साईडने सुरीने कट मारायचा आणि आपलं अंडं असतं ते वाटीमध्ये फोडून त्यात मसाले वगैरे काही जे मुलं खात असतील तुमचे, तिखट मीठ वगैरे ज्या प्रमाणात त्यांना लागत असेल ते ते टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, फेटून घ्यायचं आणि त्यानंतर एक कट जो सुरीने मारलेला असतो आपण आपल्या पोळीला, त्यामध्ये ते ओतायचं पूर्ण आणि त्यामध्ये ओतून त्यानंतर दोन्ही बाजूनी मस्त तेल लावून खरपूस असं भाजून घ्यायचं. खरपूस भाजायचं कारण ते जे आपण ओतलं आहे आतमध्ये अंड्याचं मिश्रण ते व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. आणि भाजल्यानंतर तुम्हाला सांगते कसं ओळखायचं ते, हे असं फुलतं, म्हणजे ऑमलेट जसं आपण बनवताना फुलतं ना, तसंच ते चपातीच्या आतमध्ये टाकल्यानंतर पण ते फुलतं. तर ते व्यवस्थित फुललं की लक्षात येतं आपल्याला आतमध्ये भाजलं. हे बघू शकता तुम्ही व्यवस्थित, अजिबात कच्चं वगैरे काही राहिलेलं नाही आहे. आणि मी मुलाला असं टिफिनमध्ये केचप बरोबर वगैरे देते, तुम्ही देऊ शकता. चला तर नंतर भेटू, धन्यवाद.